प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एका बहुचर्चित गोळीबार प्रकरणी नवरा तुरुंगामध्ये, पोटच्या गोळ्यावर म्हणजे मोठ्या मुलावर सुद्धा अटकेची टांगती तलवार. तुरुंगात असतानाही आमदार असलेल्या नवऱ्याने थेट राज्याच्या सर्वोच्च अशा सत्ताधीशावर केलेले आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप. जिथं असतील शीतं तिथं जमतील भूतं या म्हणीप्रमाणे स्वतः पोशिंदा जेलमध्ये गेल्याने त्याच्या अवतीभोवती असणारे सगळे संधी साधू मतलबी लोक सोडून गेलेले. चारी बाजूनं प्रतिकूल परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये कोणतीही महिला कोलमडून गेली असती, परिस्थिती पुढे शरणागती पत्करली असती, व्यवस्थेला शरण गेली असती, पण ती डगमगली नाही, ती डगमगली नाही, ती कोलमडली नाही, तिने हार मानली नाही, ती कोणालाही शरण गेली नाही. तिनं कमरेला पदर खोवला आणि थेट मैदानात उडी घेतली. ती रडली नाही, ती डायरेक्ट भिडली आणि एखाद्या रणरागिणीसारखी पेटून उठली. याआधी आमदारांची बायको एवढीच तिची ओळख होती, पण आज आमदार असलेला नवरा जेलमध्ये असतानाही तिने आपल्या स्वकर्तृत्वावर स्वतःची ओळख निर्माण केली. अगदी कालपर्यंत आपली मुलं आणि आपलं घर एवढंच विश्व माहीत असणाऱ्या सुलभाताई गणपत गायकवाड यांना सहसा कोणीही ओळखत नव्हतं, पण आज मात्र त्यांना एक कर्तबगार महिला नेत्या म्हणून समाज मान्यता प्राप्त झाली आहे. होय, कल्याण पूर्वचे सलग 3 टर्म म्हणजे सुमारे 15 वर्ष आमदार असलेल्या गणपत काळू गायकवाड यांची पत्नी एवढीच ओळख असणाऱ्या सुलभाताईंनी आज आपली स्वतःची ओळख निर्माण केली आहे. कधीही कोणालाही पुसता येणार नाही अशी ती जबरदस्त ओळख आहे. वास्तविक पाहता सुलभाताई या अतिशय लाघवी स्वभावाच्या असून त्या मितभाषी आहेत. कमी बोलणं आणि अधिक काम करणं हा त्यांचा काम करण्याचा खाक्या आहे. त्यांचे धीर गंभीर असणं आणि त्यांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य या त्यांच्या मजबूत बाजू, स्ट्रॉंग बाजू आहेत असं आम्हाला वाटतं. त्या आल्या, त्यांनी पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं या ओळी जणू काही सुलभाताई यांच्यासाठीच लिहिल्या गेल्या की काय असं वाटू लागलंय.
सुलभाताई गणपत गायकवाड या सक्रिय राजकारणात सहभागी होतील असं जर कोणी फक्त 8 महिन्यांआधी म्हटलं असतं तर त्याला वेड्यात काढलं असतं. जोवर गणपत गायकवाड सक्रिय होते तोवर राजकारण आणि सुलभाताई यांचा दुरान्वये सुद्धा संबंध नव्हता. गणपतरावांना काय लागतं काय नाही, मुलाबाळांना काय लागतंय काय नाही हे पाहण्यातच सुलभाताई मग्न होत्या. आपल्या अंगा खांद्यावर आपल्या नातवंडांना खेळविता खेळविता त्यांना अख्खा दिवस कमी पडत असे. अशा वेळी त्यांचे राजकारणात प्रवेश करणे दुरापास्त होते, अकल्पित होते. पण अपघाताने त्या राजकारणात आल्या. खरे तर राजकारणात नवशिक्या असलेल्या सुलभाताई यांना ह्यावेळी गणपतरावांच्या मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता होती. पण गणपत गायकवाड तुरुंगात असल्याने सुलभाताई यांना एकटीनं किल्ला लढावा लागला. आजही त्यांना भाषण कला अवगत नाही, त्यांना भाषण करता येत नाही. पण असं जरी असलं तरी त्यांनी मात्र मतदारांच्या काळजाचा ठाव घेण्याची कला मात्र अवगत केल्याचे दिसून येते. काल मतदारांबद्दल त्यांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती होती, आज मात्र त्यांच्याबद्दल आदराची भावना निर्माण झाली आहे. एकीकडे विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी कल्याण पूर्वेत पुरुषांची भली मोठी रांग लागली असताना दुसरीकडे मात्र कल्याण पूर्वेत सुलभाताई गायकवाड हा एकमेव महिला चेहरा प्रभावीपणे मतदारांसमोर आला आहे. संभाव्य एकमेव महिला उमेदवार म्हणून साहजिकच महिलांमध्ये त्यांच्याबद्दल आपलेपणाची भावना निर्माण झाली आहे. सुलभाताई ह्या जरी राजकारणात नवख्या असल्या तरी त्यांना गणपतराव गायकवाड ह्या मुरब्बी आमदार पतीचा प्रदीर्घ सहवास लाभल्याने त्यांच्यात सुद्धा मुरब्बीपणा ठासून भरल्याचे दिसून आले आहे. त्याचे ताजे उदाहरण म्हणजे अलीकडेच पार पडलेली लोकसभा निवडणूक होय. कल्याण लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर श्रीकांतजी एकनाथराव शिंदे हे निवडणूक रिंगणात असताना त्यांच्याशी त्यांचे कितीही वैचारिक मतभेद असले तरी सुलभाताई यांनी मात्र कल्याण पूर्व ह्या आपल्या पतीच्या मतदारसंघातून डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना मोठं मताधिक्य मिळवून देत आपला युती धर्म, आपला आघाडी धर्म सुद्धा पाळला होता, हे सर्वांनाच माहीत आहे.
एकीकडे हे सगळं होत असताना सुलभाताई थेट सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळत होत्या. एरवी कधीही न दिसणारे चेहरे आता मात्र लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कल्याण पूर्वच्या रस्त्यांवर लागलेल्या होर्डिंग बॅनरवरून दिसू लागले आहे. मोठमोठ्या बॅनरमधून स्वतःच्या चेहऱ्याची जाहिरातबाजी करत आहे. परंतु या सगळ्या भपकेबाजीमध्ये सुलभाताई कुठेही दिसत नाही आणि त्याची त्यांना आवश्यकता सुद्धा नाही. कारण कल्याण पूर्वमध्ये कार्यक्रम कोणताही असो त्या ठिकाणी सुलभाताई आवर्जून हजेरी लावत असल्याने त्या घराघरात पोहोचल्या आहे. आता त्या सुलभाताई कल्याण पूर्वेतून महायुतीच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची दाट शक्यता मतदारांमध्ये वर्तवली जात आहे. सध्या महायुतीमध्ये डझनभर उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून असल्याने सुलभाताईंना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवार मिळणार काय? उमेदवारी मिळाली तर सुलभाताई आमदार होतील काय? सुलभाताई यांच्या रूपानं कल्याणकरांना पहिली महिला आमदार मिळणार काय? ह्याकडे सध्या संपूर्ण कल्याणकरांचे लक्ष लागून आहे. आपण स्वतः सुलभाताई यांच्याच तोंडून त्यांचा राजकीय प्रवास ऐकणार आहोत. त्यासाठी आपण BHIMPANTHER या आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल पाहत राहा. पुन्हा भेटू.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.